हा साहेब. ते हो हो, ते मला पैशाचे तुम्हाला सांगितलं होतं ते.
काय एवढा वेळ लावला काय? हा माहिती माहिती माहिती, तुला पैसे लागत आहे ना, मी त्यासाठी केव्हाच थांबलोय.
हो. हां हां. हो ना.
किती लागत तुला
किती व्याज घेणार ते दोन लाखाचे?
व्याज?
हां.
व्याज पाहिलं ना मी किती घ्यायचं,
हो का? हो हो हो. मग ते होऊन जाणार का पैशाचे ॲडजस्ट?
सगळं होईल ना.
हो हो.
पैसे का बरं ॲडजस्ट नाही होणार?
हो. केव्हा भेटतील?
रात्री लागत आहे ना
हो हो, रात्री देऊन जाणार.
मला व्याज नाही,
मला थोडं उतावळ होती ना, ते नवरा बिमार आहे ना, दवाखान्याला ने न्यायचे आहे.
पण मला व्याज नको आहे.
हं? व्याज नाही लागणार का? हो हो, चालेल, चांगलं आहे मग. पण ते हे काय करताय तुम्ही?
अगं अगं एवढं घाबरायचं नाही. हां इथं कोणी पाहिलं? हां
पण ते काय?
व्याज नको ना देऊ, व्याज नाही लागत मला.
हां,
तुला व्याज मागितलं का मी?
पण ते केव्हा केव्हा भेटणार आहे पैसे?
व्याज नाही देऊ तुझ्या सारख्या फुलाकून व्याज घेईल का मी येडे? हं? व्याजाने काय होणार आहे? हं?
मग अ, ते केव्हा केव्हा भेटणार आहे आपल्याला पैसे ते दे.
व्याजाच्या बदल्यात काहीतरी पैसे भेट भेटेल ना पैसे. इकडे इकडे पैसे टेन्शन नाही घ्यायचं, पैसे लय आपल्याकडे, पैशाला कोण खात?
हो हो हो.
प्रेम महत्वाचं आहे, प्रेम. अरे काय लागलं तुझे? काय लागले? थांब, काहीतरी लागले तुझे. काय करते सांग?
मग ते होऊन जाणार ना पैशाचे?
अरे पैशाच होई, पैशाच नको टेन्शन घेतो.
हो, मग टेन्शन
हा माझा काय फायदा आहे?
काय काय फायदा म्हणजे काय पाहिजे तुम्हाला?
एवढी लहान तर नाही तू का तुला समजणार नाही? हं? माझा काहीतरी फायदा झाला म्हणजे मला व्याज मुद्दल याच्याशी काही नाही घेणं. मुद्दलही नको देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
हो
फक्त काही गोष्टीचा मॅनेज कर. हं?
हो, चालेल चालेल चालेल.
चालेल, कोणाला माहीत नाही झालं पाहिजे गावात. हा
हो, नाही सांगणार.
चल मग ये इकडं.
चल पटकन.
ते पण
हम्म. कोण नाही, कोण नाही इथं, कोण नाही. चल.
का रे आमल्या?
ए,
ए
कुठं आप्पा आहे बरं का.
काय काय हा काय काय
का आप्पा? काय आप्पा? हो ती अं, तिला ते म्हशीला चारा लागत होता, तिला म्हणले बा एवढा चारा आहे, तर आपल्याला
हा ते चारा घ्यायला आले ना मी.
चारा
नसेल लागत देऊन टाका ना.
हो, चारा घ्यायची आता.
हा अरे तुला लाज वाटायला पाहिजे काही गोष्टी.
काय?
काय नाही विचारता काही करतो. चारा आपल्यालाच कमी आहे.
हा बरं जाऊ दे. ए चल गे, निघ निघ
हे
मग विकत
काय
निघ निघ, ते नाही पाहिजे आम्हाला, नाही द्यायचं.
घेणार ना दादा. हो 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 हो.
चल निघ, चल निघ. कुठं अरे असं कुठं चारा भेटत राहतो का आप्पा?
काय
हा आज लय दे बरोबर लोक लय हो, लोक लय भांगार.
काय याची को हां नाही नाही कशी काय आली मधी एकदम?
मी आणलं तिला, तिला म्हणलं चारा पाहून घे, तुला पटलं तर घे, नाही तर नको घेऊ.
हां अरे काय तुला पटायला पाहिजे ती.
ती म्हणे म्हशीला.